छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथे तुम्ही लिहिलेलं आहे की त्यांचा मान सन्मान त्यांचं मान कार्य आणि जो कोरडकर त्यांना त्यांचा अपमान करतोय जो सोलापूरकर त्यांचा अपमान करतोय यांच्या बाबतीत तुमच्या सरकारची हिंमत नाहीये की त्यांच्यावरती कारवाई करायची त्यांना तुम्ही वाचवताय आणि राज्यपालांना चुकीची माहिती देत आहे राज्यपालांचा विश्वासघात करते सरकार राज्यपालांना चुकीची माहिती देत आहे आणि म्हणून ते सांगतायत की माझं सरकार माझं सरकार असं करतय संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्याला तुम्ही विसरताय आणि परवाच्या दिवशी सांगितलं की संभाजी महाराज असे होते संभाजी महाराज तसे होते संभाजी महाराजांचे हाल हाल केले संभाजी महाराजांचे डोळे काढले त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू त्यांचे हात छाटले त्यांचे पाय छाटले लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या का तर धर्म बदलावा म्हणून आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले कुठल्याही दबावाला बळी पडले नाही छळ झाला आणि आम्हाला सांगतय कोण हे संभाजी महाराजांचा विचार वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा मला बघा त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला ईडीची नोटीस ईडीची कारवाई सीबीआय इन्कम टॅक्स एन आय <laughs> टाकलं नाही ना मी पण तेवढाच कडक आहे ना <laughs> ते राऊत साहेब गेले ते थोडे कच्चे निघाले मी तुम्हाला पोळून उरलो वाक्य ठेवायचं रेकॉर्ड वर पण वाक्य ठेवायचं रेकॉर्ड वर का ठेवायचंय काय वाक्य काय चुकीचं बोललो मी माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत मी सगळं भोगलेलं आहे पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला